नमस्कार, आपण पाहता Star One Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
औषध उपचाराचे हॉस्पिटल खर्च वैद्यकीय बिलाची फाईल लवकर पास करून देण्यासाठी Nashik च्या जिल्हा सामान्य रुग्णालयातील कनिष्ठ लिपिक आतिश छगन भोईर यांनी मागितली लाच स्वीकारताना सामान्य जिल्हा रुग्णालयाचे कनिष्ठ लिपिक भोईर Nashik च्या लाचलुचपत विभागाच्या जाळ्यात. तक्रारदार यांनी त्यांच्या पत्नीचे सिझरिंग झालेले औषध उपचाराचे हॉस्पिटल खर्च ब्याण्णव हजार तीनशे एकोणऐंशी रुपयाचे वैद्यकीय बिल मिळणे कामी वैद्यकीय फाईल सामान्य रुग्णालय Nashik येथे सादर केले असता आरोपी आतिश छगन भोईर एकनिष्ठ लिपिक सामान्य रुग्णालय Nashik यांनी वैद्यकीय बिलाची फाईल पुढील कारवाई करून लवकर आणून देण्याकरिता तक्रारदार यांच्याकडे एकूण बिलाचे सहा टक्के प्रमाणे पाच हजार सहाशे रुपयांची लाचेची मागणी करून तडजोड अंती पंचासमक्ष पाच हजार रुपये लाचेची मागणी करून सदर पाच हजार रुपये लाचेची रक्कम दिनांक सात सहा दोन हजार चोवीस रोजी सात वाजेच्या सुमारास पंचसाक्षीदारासमक्ष सामान्य रुग्णालय Nashik येथील प्रशासकीय कार्यालयातील त्यांच्या कक्षेत लाच स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंध विभागाने रंगेहात पकडले असून यातील आरोपी भोईर यांच्यावर गुन्हा दाखल करण्याचं कामकाज चालू आहे. सदरची कारवाई श्रीमती शर्मिष्ठा घारगे वालवलकर, पोलीस अधीक्षक लाचलुचपत प्रतिबंध विभाग Nashik, Madhav Reddy अप्पर पोलीस अधीक्षक लाचलुचपत प्रतिबंध विभाग Nashik, नरेंद्र पवार पोलीस उपअधीक्षक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग Nashik यांच्या मार्गदर्शनाखाली स्वप्नील राजपूत पोलीस निरीक्षक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग Nashik, पोलीस हवालदार प्रभाकर गवळी, पोलीस हवालदार संतोष गांगुर्डे, पोलीस नाईक सुरेश चव्हाण यांनी केली आहे. Star One Maharashtra News साठी प्रतिनिधी इरफान पठाण, Nashik.